आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची अहिल्यानगर जिल्ह्यात धक्कातंत्राची सुरुवात केली असून शत प्रतिशत महायुती अशा प्रकारची रणनीती विखे पाटील यांची दिसून येत आहे. आजपासून विविध ठिकाणी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा विखे पाटील घेत आहेत. त्यामुळे विरोधकांची डोकेदुखी वाढली. एकीकडे अहिल्यानगर जिल्ह्यात काँग्रेस कार्यकर्ते स्वबळावर निवडणूक लढण्यावर आग्रही आहेत, तर दुसरीकडे विखे पाटील यांनी महायुतीच्या विजयासाठी कंबर कसले. अहिल्यानगर जिल्ह्यातील ऑपरेशन लोटसला अकोले तालुक्यातून सुरुवात झाली असून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या आणि अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षा सुनीता भांगरे आणि पंचायत समितीचे माजी सदस्य दिलीप भांगरे यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनात काल भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या काळात तालुक्यातील राजकारण अधिक तापण्याची चिन्हे दिसत आहेत. यापूर्वीच श्रीरामपूर नगर परिषदेच्या 14 काँग्रेस नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला असून स्थानिक पातळीवर चर्चा करून इच्छुकांना पक्षप्रवेश देणार असल्याचं विखे पाटील यांनी म्हटले.
त्याच्या प्रवेशानं म्हणजे एक मी म्हटलं की यापूर्वी सुरुवात झाली होती. श्रीरामपूरचे 14 नगरसेवकांनी त्यावेळी भाजपत पहिल्यांदा प्रवेश केला. आता अकोल्यापासून परत दुसऱ्यांदा आपण एक मोहीम सुरू केलेली आहे. मला वाटतं अनेक मंडळी इच्छुक आहेत भारतीय जनता पक्षामध्ये येण्यामध्ये. स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा करून आपण निर्णय करू.
तर तुम्ही आजपासून बैठका सुरू केल्यात, मतदारसंघ असेल, जिल्ह्याभर असेल, काय रणनीती आखलेली आहे नेमकी?
असं आहे, जिल्ह्यामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेमध्ये 100% महायुतीला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि हीच रणनीती आता मी आखलेली आहे.
प्रतिनिधी कैलास विखे पाटील, लोणी.